नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आता आपण आहोत दिनकर पठारे वस्ती रोडकडे जाणाऱ्या रोडवर. इथे समोर दिसते तुम्हाला हे ब्रह्मकुमारी आश्रम आहे, पुढे नगर रोड आहे. आणि तुम्हाला आज आपण दाखवणार आहोत खराडी चंदननगरचा ओसंडून वाहणारा विकास. या ठिकाणी हे बघताय तुम्ही, ड्रेनेज ओसंडून वाहत आहे. आज तरी कमी आहे, गेले 6-7 दिवस झाले हे ड्रेनेज या ठिकाणी तुंबून वाहत आहे. खराडी चंदननगरमधला विकास तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय मी. गेले एक आठवडा आपण फॉलोअप घेऊन 2-3 वेळा मनपा अधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन कामसुद्धा केलं, परंतु कुठलीही ठोस उपाययोजना या ठिकाणी झालेली नाही आहे. आणि त्यामुळं हे जे पाणी दिसतंय तुम्हाला, हे रोडवर वाहताना दिसतंय. पूर्ण ड्रेनेज रोडवर वाहत आहे, याची दुर्गंधी परिसरात पसरली आहे. तुम्हाला दाखवतो ही पाण्याची अवस्था किती भयानक आहे. हे बघा, हे पाणी वाहत आहे. गेल्या आठवडाभर या ठिकाणी हीच परिस्थिती आहे. हे बघा, हे साचलेलं पाणी या ठिकाणी पुणे महानगरपालिकेचं उद्यान आहे. या ठिकाणी लहान लहान मुलं या ठिकाणी खेळायला येत असतात. हे बघा, हे सर्व परिसरात अख्ख्या ड्रेनेजचं पाणी झालं आहे. मित्रांनो, आपल्या भागामध्ये चिकनगुनिया आणि डेंग्यूचं प्रमाण एवढ्या प्रमाणात वाढलेलं आहे की प्रत्येक घरात किमान एक पेशंट तरी आपल्या या भागामध्ये आहे. तरीसुद्धा पुणे महानगरपालिकेतर्फे या गोष्टीचा गांभीर्याने विचार केला जात नाही. ठोस काम केले. इथं बघा, हे माझं संपर्क कार्यालय या ठिकाणी आहे. या ठिकाणी बघा तुम्ही, हे अथर्व क्लिनिक म्हणून आहे. या ठिकाणी रोज शेकडो रुग्ण या ठिकाणी चिकनगुनियाचं आणि डेंग्यूचं उपचार घेण्यासाठी येत असतात. कुठलीही ठोस उपाययोजना नाही. गेले 20 वर्षापासून ज्या काही ड्रेनेज लाईन आपल्या भागामध्ये आहेत, संपूर्ण खराडी चंदननगरमध्ये आहेत, त्या अतिशय जीर्ण झालेल्या आहेत. आणि त्या जीर्ण झाल्यामुळं वारंवार हे प्रकार संपूर्ण खराडी चंदननगर परिसरात तुम्हाला बघायला मिळतात. वारंवार चेंबर खराब होणं, चेंबर भरून वाहणं हे प्रकार कायमचे झालेले आहेत. याच्यावर ठोस उपाययोजना करण्याऐवजी पुणे महानगरपालिका फक्त सुशोभीकरणाच्या कामावर खर्च करतं. की ज्या मूलभूत गरजा आहेत, ड्रेनेज आहे, पाणी आहे, चांगले रस्ते, याच्यावर खर्च करण्यापेक्षा पुणे महानगरपालिका फक्त सुशोभीकरणावर खर्च करते आणि ठेकेदारांची घरं भरते. मी या सर्व गोष्टींचा जाहीर असा निषेध करतो. गेले 20-20 वर्ष या जर पाईपलाईनची दुरुस्ती झालेली नाही, या बदलल्या गेलेल्या नाही आहेत, तर हेतून पुढच्या काळातही ही परिस्थिती खूप भीषण होणार आहे. जर याच्यामध्ये कायमस्वरूपी तोडगा काढायचा असेल तर या संपूर्ण पाईपलाईन बदलणं खूप गरजेचं आहे.
अन्यथा याच्यापेक्षा मोठी भीषण परिस्थिती आपल्या भागामध्ये निर्माण होईल. चला बघूया पुणे महानगरपालिका किती तत्परतेने आता ही सर्व व्यवस्था करते. 2-3 दिवसात पुणे महानगरपालिकेच्या आलेल्या कर्मचाऱ्यांनी आणि त्यांनी कमी केलेल्या या पाण्याच्याबद्दल आपण त्यांचा आभार मानूया. परंतु ठोस उपाययोजना होणं आणि हे ड्रेनेजचं पाणी पूर्णपणे बंद होणं खूप गरजेचं आहे. चला पुन्हा भेटूया. जय जिजाऊ, जय शिवराय.